नमस्कार प्रेक्षकांनो, व्हिडिओ तर बघतातच तुम्ही, पण चॅनल सबस्क्राईब केला नाही अजून, तेवढा चॅनल सबस्क्राईब करा.
आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि लाईक करा आणि शेअर करा.
धन्यवाद.
ओ आता गायांना खायला टाकले मी. अं, तुम्ही एक काम करा, तेवढा वटा झाडून घ्या आणि वाळलेली कपडे ना तेवढी घरात घ्या आणि त्याच्या घड्या घालून ठेवा बस.
अगे हे काम मला सांगते काय तू? हे काम मी करू का?
अहो, मग काय झालं काम केलं तर? आता तुमची काम मी नाही करत का? शेण काढणं, गुरांना खायला टाकणं, कडवळ आणणं, मग एखादं काम तुम्ही माझं केलं तर काय बिघडतंय?
हा म्हणजे बायकांचे काम मला सांग तू. आणि
एखादंच काम सांगते माणूस तुम्हाला, त्याच्यात तुमचं चाललंय.
मग तू बी एखादं काम माझं केलं म्हणून काय झालं? हा होय,
सारखीच कामं करते मी तुमची, एखादं नाही करत. दळण आणण्यापासून घर सांभाळण्यापर्यंत सगळं करते मी. तुम्ही काय करता बरं?
हे बघ, हे सगळे बायकांचे काम आहेत, मग गाड्यांचे काम बाहेरचे असते, समजलं का? हा.
जमतात का तुम्हाला जडवड कामं, उचला खासलीची कामं जमतात?
माझ्या
सांगितलं तर बोललं तर मी तोंड दिसतं मग माझं तुम्हाला.
माझ्या परीने जे जमते ते करीत असतो मी. हा.
काय करत नाही तुमच्या परीने तुम्ही. अहो बघा दुसऱ्यांचे नवरे बायकांचे किती लाड करते, तर सगळे लाड पुरवते, अगदी फुलासारखं ठेवते त्यांना.
अगं दुसऱ्यांच्या बायका पण बघ नवऱ्याला किती जीव लावित्यात, नाही तर तुझं आहे सारखंच काम सांगती, हे करा ते करा, हे आणा ते आणा, नुसतं काम काम सांगती. याच्यासाठी मी लग्न केलंय का तुझ्या सोबत? हा
होय बर, आता आले का लग्नावरती?
अग तुझ्या सोबत लग्न करूनच माझी चूक झाली.
हा चूक झाली तुमची माझ्यासोबत लग्न करून.
हा. मला आहे ना आता असं वाटायला लागलंय दुसरे एखादं लग्न करावा, समजलं का?
करा ना करा, खुशाल दुसरं लग्न करा. बघते ना मी पण दुसरी बायको तुम्हाला किती दिवस सांभाळते आणि किती लाड पुरवते तुमचे ते.
कळन ना तुला बी कळन की दुसरी बायको मला किती जीव लावी ते, तुझ्या डोळ्या देखतच कळन तुला. हा
जा आताच जा, करा दुसरं लग्न, मी बघते.
करतोच का नाही बघ.
हा हा जा जा जा, जणू बायका बाजारातच भेटतात लग्न करायला निघली.
हा तुला बी कळन.
ए छोटा हत्ती थांब.
कर
तुम्हाला काय पटतं का?
काय?
अहो तुमचा जीवाभावाचा मित्र त्याचं लग्न राहिले आणि खुशाल तुम्ही दुसरं लग्न केलंय. माझं तिच्यावर प्रेम होतं ना.
अरे करण्या, इथं माझं लग्न झालंय, एवढा आनंदाचा क्षण आहे आणि तुझं काय मधीच?
काय तुमचं लग्न झाले आणि ऑलरेडी एक लग्न झाले तुमचं. अहो माझं तिच्यावर प्रेम होतं, मी तिच्या संग लग्न केलं असतं, साडू साडू झालो असतो आपण.
ए करण्या, हे बघ तुझं राहू दे, माझं लग्न ज्या परिस्थितीत झाले ना ते तुला नाही कळणार. तुला लग्नच करायचं ना, तुला दुसरी चांगली पोरगी बघतो आणि तिच्यासोबत लग्न लावून देतो तुझं.
गप्पा तुम्ही हो बाजूला. ए धनू, माझं तुझ्या एवढं प्रेम होतं, तू काय रे याच्या संग लग्न केलं?
मला तुम्ही सांगितलंच नाही.
मग आता सांगतोय, आता कर माझ्या संग लग्न.
नाही नाही, आता झालंय माझं लग्न.
आपण
ऐकलं का? आणि आता काय माझं लग्न मोडतो का तू? होय रे?
पण माझं प्रेम आहे ना तिच्यावर.
अरे तुझं प्रेम राहू दे आता.
तुम्ही गाणंच केली गोळू दादा राव.
अरे
मित्र अजून काय उपयोग नाही.
ए करणे, अरे ऐक ऐक.
ए तुम्ही ना नेमकं किती लग्न करायचे ते ठरवा. एका सुपारीत दोन नाही वाजवणार बरं का मी.
ए अरे एकच लग्न आहे बाबा, वाजव.
हा आणि ते पैसे कधी देणार माझे?
अरे सुपारी संपली का लगेच देतो ना.
हा चालतंय.
हा.
आणि परत भांडणं बिंडणं करायची नाही बरं का हे असलं. नाही हे घे चाललो मी, हे घे.
अरे नाही नाही भांडण नाही करीत. हे बघ अं, घरी नेऊन घाला आम्हाला वाजवत वाजवत, अं, आणि मग पैसे घेऊन जा तुझे ते.
चालतंय चला.
चल चल ग धन्य. अरे अरे बोकंडी कुठे येतोय, नीट वाजव ना.
चुकून आलो राव, एवढं काय त्यात.
अरे मग ठीक आहे चल.
नाही हे घ्या, मी चाललो मग घरी. माझे वाजवा तुमचं तुम्ही.
ए ब वाजव बाबा, वाजव वाजव.
एक तर तुमच्या लग्नात वाजवा, वरनं तुमच्या शिव्या खा.
ऐक ब बर वाजव. ए यार शिव्या कुठं दिल्यात राव तुला, फक्त खवळलोय राव.
सुपारीच
ए, अ, सुपारी अजून झालंय का, संपली का सुपारी?
नाही नाही नाही.
अ, मग चल पुढे.
हा
अरे, बस बस.
ए यार काय लावलं हे? अयो
काय?
म्हणजे सकाळी मी तुम्हाला म्हणलं की जा लग्न करून या, तुम्ही खरंच लग्न करून घेऊन आले ते बायकोला घरी?
हा मग
खुशाल दुसरं लग्न केलं तर केलं, आणि लग्न करायला माझीच बहीण घावली का तुम्हाला?
तूच का म्हणली होती ना मला सकाळी दुसरं लग्न करूनच दाखवा, मग केलं मी.
आणि तू काय खुशाल वाजत घेऊन आला?
हे बघा, मला सुपारी मिळली, मी वाजवत गाजत आणणार. हा बरोबर आहे का नाही?
वाजू नको माझ्या कानात इथं. जा आता, झालं तुझं काम, जा.
हा अरे पैसे लगेच असतात का, अं, देतो ना थोड्या वेळच्याने आणून.
पैसे आयला हे काय बरोबर नाही बरं का. म्हणजे एवढ्या गावभर मला वाजवीत आणलं ना, आता खुशाल म्हणतात जा निघून.
अरे हे बघ, वाजंत्र्यांनी लग्न वाजवल्यावर त्याला लगेच सुपारी भेटती का? नाही, चार आठ दिवसांनी भेटती. तसं तर तुला मी देतोयच ना थोड्या वेळच्यानी. जा देतो.
पटलं पाहिजे गोळू दादा तुमच्या सुपारीला तर.
अं, ऐ, देतो आणून जा.
बया बया बया, काय माणूस आहे आणि काय तुमचं वागणं आहे. तुमचं एक सोडा, तुला कळायला नको का खुशाल दाजी बरोबर लग्न करून घरी आली?
मला आवडतात दाजी. सॉरी, आमचे हे.
बाई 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 बाई, आता काय करू मी?
कळलं ना?
खुशाल नवरा म्हणायला लागली, काय कळलं ना?
बर चला आता घरात.
गोळू दादा लग्नाच्या शुभेच्छा द्यायच्या राहिलेच की.
काय?
तुम्हाला लग्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुला पण शुभेच्छा.
हा हा.
येऊ का आता बघ? <laughs> चालतंय, येतो मग.
छोटा हत्ती जातो का आता? चाकू आहे माझ्या हातात.
अरे छोटा हत्ती
शुभेच्छा देतो येऊन इथं.
हा ना राव.
त्याला काय म्हणतात तुम्हाला कळायला पाहिजे.
काय?
कुशाल लग्न करून घेऊन आले घरी बायको दुसरी.
हा मग तुला मी सांगितलंच होतं मी दुसरं लग्न करणार आहे म्हणून, मग आणली.
अगं बहीण नाहीस तू, साप आहेस तू, साप. कुशाल बहिणीच्या संसारात विष कालवायला घरात घेऊन आलीस. हे माणूस ना वैताग आलाय मला पार ह्यांचा आता.
बर बास, लय झालं आता, चला घरात.
कुठं कोणत्या घरात चला, अजिबात घरात घेत नसते मी तुम्हाला, आणि हिला तर अजिबातच नाही.
काय?
मला पण नाही राहायचं हिच्यासोबत.
आय
तुमचं तुम्ही बघा कुठं राहायचं काय करायचं ते.
बरोबर ठीक आहे, आमचं आम्ही बघतो कुठं राहायचं ते. एक काम कर, तू ह्या घरात राहा, आम्ही त्या घरात राहतो. ए बायको तू त्या घरात राहा. घर नंबर एक, घर नंबर दोन, बायको नंबर एक, बायको नंबर दोन, तिकडं चल तिकडं.
हा ठीक आहे, चला.
ए तापलं का पाणी? ए तापलं का पाणी? अरे, आंघोळ करायची.
हो चला, पाणी तापवले मस्तपैकी कडक, घ्या आंघोळ करून.
तापलंय का?
हा
बर.
ओ ओ, कुठे चाललंय? मी पाणी तापवलंय आंघोळीसाठी, चला.
ओ चला माझ्यासोबत तुम्ही.
ओ चला गप्पा माझ्यासोबत.
आओ चला, कडक पाणी तापवले चुलीवर.
मी पण तापवलंय.
सोड तू त्यांना,
तू सोड, तू सोड,
सोड म्हणती ना.
ए अरे थांबा थांबा तुम्ही, मला आहे ना आंघोळच नाही करायची.
ओ चला, नाही करायची
हा जावा तिकडे.
रापारशी.
नका करू.
म्हणलं दोघी गेले. मरू दे, आज आहे ना इकडे आंघोळ करतो, बायको नंबर दोन कडे. चला. ए बायको नंबर दोन, जेवायला आण लवकर, चल भूक लागली.
ओ हे बघा, तुमच्या आवडीचं ना मस्तपैकी वांग्याचं भरीत केलं फोडणी देऊन. बसा बरं, खाऊन बघा कसं झालं.
ओ मी तुमच्या आवडती टोमॅटो चटणी केली, बघा कशी झाली.
आधी माझा घास खा. हा.
धर माझं पण खा.
कसं झालं भरीत?
कोणाची तरी भाजी खारट लागती रे.
तिच्या ह्याच्यात मीठ जास्त असेल.
हिच्या टमाट्याच्या चटणीत असणारी मीठ, हिला कळतं का स्वयंपाक करायचं?
कोणाच्या ह्याच्यात मीठ जास्त आहे सांगा बरं, सांगा.
सांगा सांगा.
नाही दोघींची पण चांगली. हम्म, राहू दे.
चांगली ना, आवडली ना तुम्हाला?
हम्म. हा
म्हणूनच भरीत केलं मी फोडणीचं, तुम्हाला आवडतं माहिती आहे ना मला.
हम्म.
आणि ऐका नाही, तुमच्या आवडीची अजून एक गोष्ट आणली मी.
काय?
एकच मिनिट थांबा. घास नाही खाल्ला ना पुन्हा?
ए, नाही
ए केळं नको देऊ त्यांना, सर्दी होती.
केळी,
केळं नाही खायचंय तुम्ही?
नाही नाही.
तुम्ही केळी खाणार आहे,
हा खातो.
नाही खायचंय, नाही खायचंय, नाही
नाही खात,
केळी खाणार आहे,
खाणार, नाही खाणार,
न- नाही खात,
केळी खाणार आहे.
नाही खाणार, नाही
खातो.
हा
नाही खात, अ, खातो.
काय? हा
नाही खायचंय, सर्दी होईल तुम्हाला.
नाही.
नाही खायचंय.
अरे गप्पा.
काय लावलं मला आहे ना जेवायचंच नाही, नाही जेवायचं मला.
असं काय करता, एवढ्या प्रेमाने आणली मी केळी तुमच्यासाठी.
काय नको मला किडे बिळ.
मी पण एवढं प्रेमाने केली भाजी.
हिच्या टमाट्याच्या चट- चटणीने सगळा घोळ घातला.
हा
कशाला केली घेत असली चटणी?
तुझी भाजी बघ आधी खारट केली, मला बोलती.
गप्प बस, भाजी खारट केली माझी. चला हो आपण, चला
आई, अरे
चला चला म्हणते, चला म- म- आपल्या आपल्या घरी चला.
ए, अ- अरे ए, अरे अरे थांबा.
अहो, सोड त्यांना,
ए
तू सोड, तू सोड.
चला आपल्या घरी. तू सोड, अहो चला आपल्या घरी.
ए अरे
सोड म्हणते ना. बघा कसं दिलं आपटून तुम्हाला. चला.
अरे ए अरे
ओ
तू सोड त्यांना.
अरे
आता सोडलं होतं ना तू,
पण तू सोड ना, माझ्याकडे नाही
सोड म्हणते ना, सोड त्यांना.
ए बायको नंबर दोन.
तर तुझ्याकडे पण नाही. सोड सोड.
ए थांबा थांबा तुम्ही. यायला तुम्ही काय माझ्या हाल लावले रे दोघींच्या मध्ये? बसा दोघे बी इथं, चाललो मी माझा.
जाऊ दे बाबा, मीच जेवते.
एवढं बी कळत नाही ह्यांना. हे बसा म्हणले तर मी इथं बसले आणि ती निघून गेली.
अरे पण बाबा आणलंय काय साठी ते तर सांग ना मला.
तुम्ही चला, माझ्या प्रेमात सगळं लग्न केलं गुरुदादानी. ओ golu dada बाहेर या लवकर.
काय हो भाऊजी, ते कुठ ते कुठे इथं राहते तवा, तिकडे दुसऱ्या खोलीत.
त्या गुरुदादाला बाहेर बोलवा आणि माझ्या प्रेमाला पण बाहेर बोलवा. मग कुठे जात्यात? दुसऱ्या खोलीत?
हो
ए यार काय कालवा लावलाय तुम्ही?
माझं प्रेम कुठे?
हे आले,
ए यार नेमकं झालंय काय? मला तो करण्या मला तुम्ही पहिलं चला माझ्या संग, पहिलं चला, नाही तर मी लय धिंगाणा घालीन.
ओ सरपंच, माझं एक सुद्धा लग्न नाही आलं. या गुरुदादाने दोन लग्न केल्यात. आत्ताची आत्ता ह्या माझ्या प्रेमाचं लग्न माझ्या सगळं लावून द्या. आत्ताची आत्ताच लावून द्या तुम्ही, कळलं का?
अरे करण्या काय बोलतोय, तुला भान आहे का?
काय बाळ आहे का?
बरोबरच बोलतायत ते. काय चुकीचं बोलतायत तर?
आ.
ए बायको थंड घे जरा, तू शांत बस.
काय थंड बिंड घेत नसते मी. सरपंच सांगा ह्यांना नीट.
अरे सा मलाच काय कळना बाबा, तू तुझं दुसरं लग्न केलंय का?
मग ही घेऊन आले ना अवदासा घरात.
हा
अरे देवा करण्या, आ, तुला हिच्या संग लग्न करायचे का?
हा सरपंच, माझं तिच्यावर प्रेम आहे, कळलं का तुम्हाला?
अरे
कळतं का नाही?
अरे करण्या तुला मागाशी समजून वाट लावला होता ना मी, आता आता काय आलंय परत?
काय समजून वाटायला लावलं होता? ओ वहिनी, पण तुम्ही हे मान्यच कसं काय केलं दुसरं लग्न?
अहो भाऊजी मी कुठे मान्य केलंय तो? मला नाही मान्य हे अजिबात नाही.
मान्य नाही का तुम्हाला? बरं चालतंय. ए चाल ग.
ए
हा जा जा घेऊन जा.
ए अरे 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 एखादी दुसऱ्याची बायको असं कुठं हात धरून घेऊन जात असतात का?
जा.
पण गुरुदादाच्या पहिल्या बायकोला मान्य नाही ना हे लग्न.
अरे मग ते त्यांचं ते बघ त्यांना.
नाही मान्य.
आणि हा ए सरपंच तुम्ही याला घ्या आणि निघा बरं,
अ
करण्या चल.
निघा.
हो
वहिनी, पण तुम्ही सापडून कसं काय घातलं? खायला पिला कसं काय दिलं याला गुरुदादाला?
हा, आता देतच नसते मी.
देत नसते ना.
नाही.
ओ सरपंच, मला काय सांगू नका. या गुरुदादाने माझ्या प्रेमात सगळं लग्न केलंय, मी काय सुट्टी देत नसतो. मला लग्न कर,
आणि माझ्या प्रेमाने दुसऱ्या सोबत लग्न केलं, आता काय करू?
ए करण्या
माझं लग्न झालंच पाहिजे,
माझा नवरा भेटलाच पाहिजे,
अरे ए थांब.
ए अरे
माझं लग्न झालंच पाहिजे.
माझा नवरा भेटलाच
एक
करण्या ऐक, हे बघ
पाहिजे.
काय
इथं अजिबात माझ्या घरी राडा घालायचं ना, तुला काय राडा घालायचं ना तिकडे जा पण.
मी घालणार म्हणजे घालणार, कारण माझ्या प्रेमासंग तुम्ही लग्न केलंय.
करण करण अरे करण तुला लग्न करायचे ना?
हा घ्या,
हा लग्न करायचे आत्ताच करायचे आणि माझ्या प्रेमासंग करायचे मला.
हा, घेऊन जा तिला, घेऊन जा.
हा हा
बरं मी आहे ना, चल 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 चल.
हा, जा पळा.
तिला घ्या ना.
जा रे, माझं यांच्यावर प्रेम आहे.
ऐकलं ना आता?
ओ सरपंच, मला काही सांगू नका. तुम्ही माझं प्रेम घ्या आत्ताच्या आत्ता, मला सांगू नका.
अरे करण्या बाबा, त्याची बायको येते, तिला कसं घेता येईल?
बायको असली तरी पण पहिल्या बायकोला मान्य नाही दुसरी बायको.
अरे तो त्यांचा त्यांचा नवरा बायकोचा गोंधळ आहे, आपल्याला काय-
ती जळती माझ्यावर.
हा जळण माझा केटर.
तो- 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 तुम्ही तुमचा चालू द्या.
ए,
वहिनी सुट्टी देऊ नका,
सरपंच जा
नाही देत भाऊजी.
अजिबात सुट्टी देऊ नका.
बरं त्याला घेऊन, निघा निघा पळा.
ए चल.
ह्याला उग माझ्या घरी तमाशा करीत येत राव.
तुम्ही या आता जेवायला माझ्याकडे, मग सांगते मी तुम्हाला.
मी पण जाते.
ए अग
ऐका ना, मगाशी लयच चिडले मी तुमच्यावर. द्या तुमचे ना पाय दाबून देते.
मी पण दाबते.
मी दाबते, मी चांगले दाबते.
मी दाबते.
अयो अय, अयो अरे याला बाजूला घ्या.
मी खूप छान.
ए बंड्या उठ, उठ ना तू, हो बाजूला.
अरे बांड्या तुला ऐ, अयो, अरे, ए
सारखे.
अलीकडे आहो तुम्ही.
बांड्या
गो- गोळ्या, तुला काय अक्कल आहे का तुला? इथं माझं एक लग्न,
गोळ्या तिथे.
माझा नवरा माझ्यापाशी आहे.
गोळ्या, इथं माझं एक लग्न व्हाय ना आणि तो दोन दोन लग्न केले, कळतंय का तुला काय? अरे तुझ्यामुळे गावातल्या एका कर्तृत्व गड्याचं नुकसान झालेलं आहे. हा, आता माझं लग्न, मला लग्न, मी उद्या मेलो तर मला मल्यावर नाही बायको पाहिजे का नाही मला?
अरे तू आलाय कशाला इथं तू?
हा? काय हे बघ, म्हणजे तुला सांगतो मी,
अरे ए
मंद तिथे.
म्हणतो तिथे धन तुला सांगतो मी, गोळ्या आहे का गोळ्या गावात आला ना गावात, तर गावात काय म्हणतं माहिती का ते, की माझी मंदा लय भारी, माझ्या आवडीची बायको आहे मंदा.
हा. हा.
हायच भारी.
हो का?
आ
आवडीची आहे मंदा.
अ- अगे बायको असं काय नाही. अगे खोटं बोलतोय हे. ए बांड्या, अरे तू काय आमच्या घरी काय भांडण लावायला आलाय काय? अरे तू बांड्या, अ-
काय झालं तेव्हा भारी आहे म्हणल्यावर मी भारीच आहे. हाय तर हाय. आणि तुम्ही म्हणले म्हणून काय तिला काय घाबरतात काय?
अगं, हाय आ- हाय तू पण भारी.
म्हणजे मी भारी नाही? मी भारी नाही?
अग- अगं
काय काय काय?
माझ्यापेक्षा भारी का ती?
दोघी पण भारी आहेत तुम्ही.
हा हाय चल.
मध्ये हे काल आहे का, काल काल गावात आला होता हे काल गावात, तर रात्री रात्री एक गाऊन घेऊन आलाय बायकोला तुझ्या, बायकोला गाऊन घेऊन आलाय तुझ्या तुझ्या.
हं, हं. हं. काय घेऊन आलाय? माझ्या गाऊन घेऊन आले तुम्ही
अगं
अरे
तिच्यासाठी?
अगं नाही आलो त्याचं काय ऐकत ते भांडण लावून देते आपल्यात.
कधी साधा रुमाल तरी आणलाय का माझ्यासाठी?
आय
तिच्यासाठी खुशाल गाऊन घेऊन आले? हा,
अगं बायको खरंच नाही आणला. बांड्या तू आलाय पिऊन, तुला अक्कल नक्कल काही बी बकू राहिल्या, आमच्यात भांडण लावून देऊ राहिला.
हा. अरे को- को- कोण पेलाय, कोण पेलाय?
तू उठ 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 इथं उठ.
आईस्क्रीम आणली का? आईस्क्रीम आहे
अरे यार
मला पण आईस्क्रीम आवडती.
म्हणतात.
आणली का माझ्यासाठी कधी?
अग-
माझा आवडतीचा फ्लेवर आणला होता.
माझा काय फ्लेवर आवडतीचा?
माझा माहिती आहे की त्यांना पिस्ता.
माझा काय बदाम?
बदाम
या तुम्ही घरी, तुम्हाला बघतेच.
गांडे निघतो आपला.
दुसरी म्हणल्यावर तिचा कशा लक्षात राहणार आहे काय आवडतं.
ए, अरे काय- ए, गोळ्या, तू साडी कुणाला आणली होती रे साडी ती?
अरे
मला तर नाही आणली. कोणाला आणली साडी?
हा, कुणाला आणली होती साडी?
अरे नाही आणली बांड्या कोणाला.
नाही दिसली मला काल पिशवीत.
हम्म
तू उगाच निघा तू इथून बांड्या, आता लय झाले तुझे नाटक.
कळलं कोणाला आणली साडी.
अगं अगं ऐक ना
कळतंय मला सगळं तुमचं किती प्रेम आहे किती नाही ते.
आहेत
क-
बरं ए तुमचं चहा करा ना कोणतरी
माग की तिला, माग तिला चहा.
चहा.
तिला मग
निघित चहा मागायला आला मला. तुमचे ना लय कुटाने झाले बरं का आता.
अरे
साडी काय देताय, गाऊन काय देताय, बघितलं तुमच्याकडे. या फक्त तुम्ही आता, तुम्हाला ना सांगतेच.
अरे
आईस्क्रीम बदाम आवडतं ना, या बघते तुम्हाला.
ए बायको, ए बायको बाहेर ये.
काय हो,
आंघोळीला पाणी उतरव ना.
आंघोळीला पाणी उतरवू जा ना तिकडे, लाडकी बायको आहे ना तुमची, तिच्याकडून घ्या पाणी.
हा?
पाणी मागताय मला आंघोळीला.
बायको, ए बायको बाहेर ये, आंघोळीला पाणी उतरव.
काल दिवसभर कुठे होते? तिकडे होते ना, आणि रात्रभर झोपायला पण नाही आले. तिकडेच जावा तुमच्या लाडक्या बायकोकडे, येऊ नका इकडे आणि तोंड पण दाखवू नका.
ए बायको, ए बायको जेवायला दे.
काय हो जेवायला?
हा.
आणि मी, अयो मला कुठं स्वयंपाक येतो तेव्हा?
हा
भरतात मीठ जास्त टाकते ना मी, स्वयंपाकच येत नाही मला, कसं जेवायला देणार ना तुम्हाला?
अगं नाही, तू भरीत एक नंबर बनवती.
हम्म माहितीये ना मला कोणाच्या हातचं आवडतं, काय काय खायला आवडतं. लागलेत दिसू तुमचे सगळे रंग.
अ-
अजिबात जेवायला देणार नाही तुम्हाला, घास भेटणार नाही माझ्याकडे.
अगं पण ए अ- बायको, ए बायको जेवायला दे मला.
काय जेवायला?
हा.
मी तर नाही बनवलं. माझ्या हातचं कुठं गोड लागतं ना तुम्हाला, दुसऱ्यांच्याच हातचं लागतं म्हणून नाही केलं.
अगं नाही, अ, ऐक ना, तू भाज्या लय एक नंबर बनवती. त्या दिवशी ते काय केलं होतं टमाट्याची चटणी ना लय भारी होती, तशी बनव ना एकदा.
नाही नाही, तुम्हाला दुसऱ्याच्या हातचं भरीत आवडतं ना, तर नाही केलं. राहत असंच उपाशी.
अ- अ-
कस काय दुसरे ऊस?
आणि तुझ्या वाणीच आहे बरं का.
म- म्हणजे
गुबगुबीत आहे चांगला असा झाड. हं?
हा रागाट म्हण रागाट.
<laughs> रगाट रगाट.
हा आता आहे ना यंदा टार्गेटच ठेवलंय बघ, शंभर टन.
काय शंभर टन?
हा तीन लाख रुपये तर कुठं नाही गेलं.
काय सांगतो, तेवढा आहे.
हा आणि ना आता ऊस गेला ना बघ, चार चाकीच घेतो का नाही.
हा हो,
अरे वा golu dada, कस काय गोळ्या आमचा?
ठणठणीत.
चार चाकी नाही, एखादी झोपडी बांधून दे मला.
काय रे
अरे झालं तस. अरे दोन लग्न करून असा पस्तावा आलाय का बास.
आईला, आम्ही तर म्हणलो गोळ्याची लय मजा असन.
हा.
आणि मजाच असन की रे. अरे दोन दोन बायका हाताखाली कामाला, तुला तर काय करून काय नको असं झालं असन.
अरे छोटा हत्ती, कशाची माझ्या उलट पस्तावायची बारी यायला लागली. पहिलं महिनाभर दोन बायकोनी चांगलं खाऊ पिऊ घातलं, चांगलं चुंगलं आणि लय जीव लावला. आणि आता पार हाल हाल चाललेत रे माझे. कपडे धुत नाही, जेवायला देत नाहीत, पा पार आंघोळीला पाणी देत नाहीत, पाण्याच्या घोटाला पण विचारित नाहीत रे.
अरे
त्या दोन्ही बायका एक ह्या घरात झोपती, एक पलीकडच्या घरात झोपती आणि मी झोपतोय पडवीमध्ये.
आईला अवघड झाले.
एव एवढे माझे हाल चालले.
लय बेकारी.
म्हणजे थोडक्यात सासरवास चाललाय गोळ्याचा.
हा.
सोल्युशन आहे ना आपल्याकडे.
काय सोल्युशन आहे मग सांग की मग.
हा, Perfect solution.
काय
त्यात काय एवढं मोठं? हे बघ, दोन बायका केल्या तू तरी तुझा हाल होते ते ना, तिसरी बायको करून टाक.
खरं? हा हा.
तिसरी?
हा
अरे छोटा हत्ती, दोन बायका मध्येच माझे एवढे हाल चाललेत आणि तिसरी बायको जर आणली तर माझं मरणच येईन पार.
हे बघ, पहिली चांगली नाही भेटत म्हणून माणूस दुसरी करतो, दुसरी चांगली नाही म्हणून तिसरी करायला काय अडचण आहे तुला?
हे बघ, तुझी आयडिया, तुझं सोल्युशन तुझ्यापाशीच राहू दे. धन्यवाद तुला, जातो मी.
अरे ऐक,
हत्ती, मी काय म्हणतो, याला तीन तीन बायकांचं सजेशन देण्यापेक्षा मला एकाच बायको बरोबर लग्न करून दे ना.
हा त्याला तीन करून देतोय, तुला एक बी करून देत नाही का माहितीये का?
का?
कारण त्याच्याकडे जे आहे ते तुझ्याकडे नाहीये.
अशी कोणती गोष्ट आहे त्याच्याकडे ती माझ्याकडे नाही?
डोकं. चल पुढे.
तू उसच नाही जाणार यावेळेस.
बरं ऐका, हे बघा, आपलं वावर आहे सहा एकर.
हम्म
हम्म.
माहिती मला.
या बांधापासून तर त्या बांधापर्यंत सहा एकर वावर आहे.
सहा एकर ना, चार एकर माझी.
हा?
मी सगळ्यात लाडकी आहे.
हम्म सगळ्यात लाडकी आहे. मी पहिली थोरली बायको आहे, तुमची मानाची बायको आहे. चार एकर मला, उरलेली द्या तिला.
तुला कशाला माझ्यावर जास्त प्रेम करतात ते, मला चार एकर मिळणार.
हा मग ते प्रेम आणि दोन एकर ठेव ना तुझ्याकडे, मी घेते चार एकर.
चार एकरच घेणार मी.
मी घेणारे सांगून ठेवते.
चार एकर.
काय गं, लयच बोलायला लागलीस.
तू जास्त लय बोलती.
मला हात कस काय लावला तू? मला ढकल, मला ढकलती, मला ढकल.
ए अ- ए अरे तुम्ही थांबा, अरे भांडू नका ए तुम्ही.
हो पलीकडे, हो तिकडे.
अरे ए अगं ए मांदा,
हा मला माझ्या नवऱ्याचं चार एकर वावर तू घेणार,
चार एकर.
अगं ए ए अरे
माझ्या नवऱ्याचं वावर घेणार तू? हा त्यांना बोलणार तू?
मी चार एकर.
ए धन्नू ऐक ना,
सांगा हिला.
थांबा तुम्ही, भांडू नका.
थांबा, सगळ्यात महत्वाचं हे सगळं ना ह्यांच्यामुळे व्हायला लागले.
थांबा
काय हो?
तुम्ही बोला ना, माझ्या
अरे
बोला ना माझ्या फोन, सांगा तिला.
साईडने बोला आणि
मला बोलू तर द्या ना तुम्ही.
बोला.
भांडू नका, शांत बसा. हे बघा, सहा एकर वावर आहे ना, तीन एकर तुला, तीन एकर तुला.
तुम्ही काय खाणार?
मी आपलं तुझ्यात खाईन ना,
हा मी नसते देत, माझ्याकडे तर येऊच नका.
मग याच्यात खाईन.
माझा तर विचार पण करू नका,
बर ठीक आहे, तुमच्या दोघीत खातो.
जमणार नाही.
जम.
सांगून ठेवते, चार माझ्या नावावर आलं पाहिजे, मला बाकी काय माहित नाही.
समान वाटणं करतोय ना, असं कसं राव? अं,
मी लाडकी आहे, मला चारच मिळायला पाहिजे.
वा रे वा, लाडकी मागून आली आणि लागली शहाणपणा करायला. मला चार एकर भेटलं पाहिजे, मला बाकी काय माहिती नाही.
बर ठीक आहे, तुला चार एकर देतो.
हा.
हा.
मला दोन एकरनी जमणार नाही, मला चार एकरच पाहिजे.
अ, अ, अगं अ, बर ठीक आहे.
काय ठीक आहे म्हणजे आताच मला म्हणले की तुला चार एकर देतो आणि लगेच तिला म्हणायला लागले की तुला चार एकर देतो. अरे तुम्ही ना तुमचं तुम्ही बघायला लागते मला आधी सांगा पहिले.
अयो, ए, अरे अ, ते, ए, अगं, ए,
पहिले सोड त्यांना.
सोड काय सोड, त्यांना आधी सांगा कोणाला चार एकर देणार ते.
अगं, काय अ- अ- अयो, ए, अरे
सोड तू. माझं सोड, माझं मारू, सोड सोड.
मला देतील मला.
अयो, अयो, ए, अरे अयो, तू सोड. ए, मोडलं मोडलं, टंगडं मोडलं. ए, टंगडं ओढू नका. ए, अरे माझा, ए, हात वाढू नका. हात हात मोडलं माझा. ए, अरे सोडा, ए, अरे सोडा ना, ए, अरे पाय पाय सोडा, हात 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 सोडा. चायला म्हणजे स्वप्न होतं. आयला मला वाटलं खरंच माझं दुसरं लग्न झालं काय. आयला चुकून बी दुसरं लग्न नाही करायचं. जर का दोन लग्न केले तर दोन बायकांच्या मध्ये लय हाल होत्यात. हं. आपल्याला आहे ना पहिली बायकोच बरी माझी, तिचं आहे ना जे नाही ते काम ऐकणार मी, ती जे बी काय काम सांगेल ना ते सगळं ऐकणार मी, पण दुसरं लग्न अजिबात नको. चला आपण तिचंच काम ऐकू.